नमस्कार महाराष्ट्र, मी नाशिककर, Anna baba's kitchenमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, दादांनो, मायाबापांनो, आपण आज बनवणार गवार शेंगाची भाजी. भाजी आपल्याला पारंपरिक पद्धत बनवायची, जुन्या पद्धतीनं. तिला म्हणजे आपण हिरवी मिरची वापरणार. बा मी गवार शेंग घेतलेली दाखवतो. मी लांब लांब गवार घेतलेला आहे, लांब हा आका घेतला, मुद्दाम घेतला आणि खायला फार गोड असतो हा आणि फार सुंदर. याची भाजी कडू होत नाही, तुरट होत नाही, खायला सुंदर लागते. त्याच्याकरता मी घेतला एक बटाटा, आपण कप कप बनवले. त्यासाठी म्हटलं 10-12 हिरव्या मिरच्या, लसूण घेतला थोडाफार आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण यात मोहरी वापरणार, तडका मारणार आपण याला मेथी आणि जिरं. आता बाकी साहित्य आहे तुम्हाला मी आता दाखवणार कसं प्रकार तयार करायचं. तर मी आता आपण पुढं साहित्य तयार करायला आपण घेऊया. तर मी धने वगैरे सगळं पदार्थ टाकणार, थोडं थोडं 2 ग्रॅम आपण अशी बनवणार आहे. तर आपण आपली सुरुवात आपण मित्रांनो आपण आता शेंगा कटिंग करून घेऊ. आपण गवार कट करून घेऊ. आता बटाटा कापून घेऊ. शेंगा कापलेले आपण, हे बघा शेंगा अशा प्रकारच्या शेंगा कापायच्या. मी एक बटाटा घेतलेला आहे. आता आपण घेऊ आपल्या पुढे तयार आपण लागून जाऊ. आता आपण आहे ना जे काही बारीक बारीक गोष्टी आहे म्हणजे मसाले ते आपण याला भाजून घेणार, म्हणजे तुमच्या इंग्लिशमध्ये रोस्ट करणार. आपण गॅस पेटू, ते बारीक तुम्हाला दाखवतो काय काय भाजायचं, कसे प्रकारे भाजायचे.
आता आपण घेतलं चक्री फूल, दालचिनी, 2 लवंग, 4 मिरे, 1 जायपत्री तुकडा आणि 1 काळी मिरी. आपण टाकूया जिरं साधारण 1 चम्मच. आपण टाकूया धने साधारण 2 चम्मचच्या आसपास, म्हणजे आपल्यावर धने आपल्या वापरायची नाही, धना पावडर वापरायची नाही. नंतर आपण टाकायची तीळ. तीळ आपल्याला कमीत कमी अंदाजे 25 ग्रामच्या आता आपल्याला तीळ टाकायची. मित्रांनो, अशी सुंदर भाजी होते ना, जर माझ्या पद्धतीने केली तर फार सुंदर आहे बा. 25 ग्राम तीळ आपण टाकली. नंतर आपण घेऊया शेंगदाणे 25 ग्राम, 20 ते 25 ग्राम शेंगदाणे. याला भाजून घेऊ आपण, मस्त याला रोस्ट करून घेऊ. आता मला थोडी इंग्लिश जमायला लागली आता. आज महाराष्ट्रात आपण जाऊन तो बैलपोळा, तर आपल्या हिंदू संस्कृतीत हा जो सण आहे खास, याला आपण म्हटलं पिठोरी अमावस्या. या वर्षातून पूर्वी वर्ष एक दिवस 2 दिवस बैलांना आराम राहायचा, पण आता काय गमत काय आली, बैलच कमी झाले हो. शेतकऱ्याचा खरा मित्र असेल तर बैल, शेतकऱ्याचा खरा मोठा भाऊ असेल तर बैल, कारण पूर्वी बैलाशिवाय काम होत नव्हतं. शेती नांगरणी म्हणजे पूर्ण बैलासाठी, आज बैल राहिला नाही. लोकांनी काय केलं, बैल सगळी विकून कसायला विकून टाकले, गाई म्हशी कसायला विकून म्हाताऱ्याला टाकलं. त्यामुळे आपल्या देशात आपत्ती आली. आता फुल पाणी चालू महाराष्ट्रात चालू आहे, ठिकठिकाणी पाणी चालू आहे. आपलं फळं आपण स्वतः आपल्या हातामध्ये घेतो. तर असं न करता मित्रांनो, ती सेवा करा बैलाची, गाईची, म्हशीची. म्हातारे झाले त्यांना एक साईडला ठेवा, मेल्यानंतर एक ठिकाणी गाडून द्या, पण त्यांची अशी त्यांची हेटाळणी करू नका. तो जे पहिले म्हणजे पहिल्यापासून तर मरेपर्यंत खूप काबड कष्ट करतो, म्हणून त्याच बैलपोळ्यासाठी माझं नमन नंदी महादेवाला, की परमेश्वरा तुला शतशत नमन. आता आपण विषय पाहू आपण. झालेलं आहे, काढून घेऊ आपण याला. आता तिला कशी फुटली बा. आता आपण जे घेतलेले मिरच्या वगैरे लसूण याला आपण याला भाजून घेऊ आपण. याला तेल टाकायचे नाही, साधारण बिगर तेलाचं भाजायचं. आता रोस्ट आला आपलं, आपण याला काढून घेऊ बाहेर. आता लसूण उडायला लागला. याला आपण आता आपण घेतलं मग अशी ते मिक्स मसाला आणि हा याला आपण दळून घेऊ पाणी टाकून.
आता आपण तेल टाकू आणि आपले जे आपण गवार बटाटे कापलेले त्याला आपण फ्राय करून घेऊ. तेल थोडं टाकायचं आपल्याला, पण आपल्याला तेल वापरायचं आहे पुढे परत. बस साधारण एवढं 10 ग्रामच्या आसपास. याला आपल्या मोरीने मारायची. मोरीने आपण घेतले मेथी दाणे कमी 5 ग्रामच्या आत एकदम तडकडू द्यायची, तड तड झाली पाहिजे, अशी तडतड वाजली पाहिजे तडाखायची. मग दाणे कसे फुटले. आता आपण टाकूया आपले गवार कापलेले बटाटे. हिला काही पाण्याची गरज पडत नाही, ही बिगर पाणी शिजणार, पाणी द्यायची गरज नाही हिला. मित्रांनो, नेहमीच आपलं परमार्थ साधला पाहिजे, कारण काही करत असताना काही देवाचं भजन झालं पाहिजे. तसं आज जसं राम लक्ष्मण जे होते, तसं लक्ष्मण प्रेम करू आपल्या भावावर रामावर, खरोखर घेण्यासारखं आहे. दुसरे या कलियुगामध्ये कान्होबा महाराज म्हणजे तुकाराम महाराज लहान बंधू, तसं तुकाराम महाराज प्रेम करावं कान्होबानीच. इतकं प्रेम आपल्या भावाविषयी फार अतूट. तुकाराम महाराज त्यांना जर महाराज भेटले नाही दिसले नाही तर कान्होबा येड्यावानी होऊन जायची. इतकं दोघं भावांचं प्रेम महाराज. असं आपण बघितलं सत्ययुगात रामासाठी आणि कलियुगात तुकारामासाठी, असं कान्होबाचा अभंग आहे. वचन ऐका हो कमळापती, वचन ऐका हो कमळापती, वचन ऐका वचन ऐका वचन ऐका हो कमळापती. कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. वचन ऐका हो कमळापती, वचन ऐका हो कमळापती, वचन ऐका वचन ऐका वचन ऐका हो कमळापती. घेई घेई माझी बाक जरी का मागेन अनेक, तुकया बंधू म्हणे देवा शब्द तुकाची राखावा, शब्द तुकाची राखावा, वचन ऐका हो कमळापती, वचन ऐका हो कमळापती, वचन ऐका, वचन ऐका, वचन ऐका हो कमळापती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री कान्होबा महाराज की जय. रामकृष्ण हरी. मित्रांनो, अभंग आवडला कमेंट करा, नाही आवडला तरी कमेंट करा. आता मस्त भाजी शिजत आपली, कोणा बोल पाणी मारायची गरज नाही. नाही, आवी झाला. आता आपण झाकण काढूया. हे का मित्रांनो, एकदम फर्स्ट क्लास बटाटा बी शिजला, गवार बी शिजली. ये रे हातामध्ये. आता आपण भाजी काढून घेऊ आणि आपण आपल्या भाजीला फोडणी देऊ. भाजी अशी भारी म्हणून तुमचं घरी घरी खाऊन बघ करशाल तुम्ही भाजी. पॅन ठेवू, तेल टाकूया. तेल तपलेलं आहे. आता एक चम्मच म्हणजे चम्मचला कमी जिरं जिरं. आपल्यात मोरी मारायची नाही, यात मोरी नाही, कांदा नाही, टमाटा नाही, फक्त आपण लसूण घेतलेलं आहे बस. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. चार पाच आपण जे वाटून घेतलेलं आहे हे वाटून टाकू याला मस्तपैकी आपण. त्याला आपण हिरवी मिरची, लसूण, धने, जिरं, याला मसाला मंद आचेवर याला फ्राय करणे. देऊया थोडी कोसरी मेथी, थोडा हिंग, कारण हिंगाला फार वेगळी चव असते. नंतर नेहमीप्रमाणे आपली बोलीच असते, नेहमीप्रमाणे काळी मिरे. काळी मिरे अवश्य भाजीमध्ये वापर, कारण लोक म्हणतात काळी मिरी तिखट नसते. तिला भाजून जर पावडर केली आपण ते खायला फार सुंदर अशी चव येते. हे आपण एवढी घेतलेली आहे काळी मिरे पावडर. आपण देऊया एक चम्मच हळद, एक चम्मचला कमी घेऊ आपण, कदा हळद नाही वापरायची आपल्याला. हे बा मीठ, बस आपल्या एवढं मीठ द्यायचं आहे. भाजी फार सुंदर मित्रांनो, काय सुंदर वास आला बघा. सगळी करामत म्हणजे काळी मिरे पावडरची. याच्यात आपण तिखट मसाला काहीच वापर, साधी सोय पद्धतीनं केलेली आहे. कांदा नाही, टमाटा नाही, फक्त लसूण वापर केलेला आहे. कारण कोणतीही भाजी करताना घरामध्ये तर आपण त्या भाजीला काय वापरायला पाहिजे, कारण प्रत्येक भाजी सत्वगुण वेगळा असतो, गुणधर्म वेगळा असतो. सुटलेला आता प्रमाण जास्त तेल वापरलेलं नाही भाजीला. आता आपण काय करू, थोडं पाणी टाकू, जास्त नाही, थोडा म्हणजे भांडे लावलं मसाल्याचं, मग त्याला आपण धुवून घेऊ, म्हणजे काहीच वाया जाऊ द्यायचं नाही. कोथिंबीर ते टाकायची. थोडी आपण थोडी गदक देऊ, गदक म्हणजे थोडं तेल सोडू देऊ, मग आपल्या गावावर टाकू. मित्रांनो, दादांनो आणि मायबापांनो, मस्त भाजी आपली हिला गदक आलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण जे शिजून घेतलेलं बटाटा आणि गवार आपण यात टाकूया. परत थोडी कोथिंबीर देऊ, कारण हिला कोथिंबीर फार जास्त लागते. परत थोडी कोथिंबीर मारू. आता हिला मंद, एकदम गॅस मंद करतो आणि 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू मंद आचेवर. मग 5 मिनिटं 2 मिनिटात भाजी आपली होऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर्स करा आणि एवढं शेअर्स करा की महाराष्ट्र काने महाराष्ट्राबाहेर सुद्धा गेला पाहिजे.
नाराज असेल तर सांगा, कमेंटमध्ये सांगा. नाराज असेल तर, काही चुकत असेल माझ्या स्वयंपाक करताना ते सांगा. मी चूक सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मी यावयातसुद्धा काही शिकण्याचा प्रयत्न करतो. कारण शिकावं, जेवढं शिक्षण तेवढं चांगलं आहे. शिकावं माणसाने, शिकलंच पाहिजे. वय किती आलं पण शिकण्याचं वय कधी कमी होत नाही. तर काही चुकलं असेल माफ करा. रामकृष्ण हरी. झाकण काढू. हे बा सुंदर, इतका भारी सुगंध आहे मित्रांनो बा. आणि माझ्या ज्या भगिनी घरात, ताई, माझ्या ताईबाई, माझ्या आई आई असतील घरामध्ये, त्यांना सांगणं की आईसाहेब, ताईसाहेब, अशा प्रकारचीच भाजी बनवा. याच्यात लाल मिरची पावडर नाही, कोणत्याच प्रकारचा मसाला नाही टाकला आपण, पावडर नाही, फिवडर नाही, फक्त हिरवी मिरची, लसूण आणि धने, जिरं, तीळ आणि तडका म्हणून आपण दिला आहे मोहरी. याच्यात मोहरी आपण वापरली नाही. तर आपली भाजी झाली. आता आपण गॅस बंद करू. ही भाजी आपण काढू. हे बाकी सुंदर कलर आहे मग मित्रांनो भाजीचा. मित्रांनो, ही आपली झाली गवारबाटीची भाजी, इतकी सुंदर झाली. आता मी बनवली, मी तर खाणारच, पण तुम्हीही बनवा आणि सहकुटुंब सहपरिवार एकत्र बसून पंक्तीमध्ये, जसं घर पूर्वी, आता पंक्ती बंद झालेलं आहे, तरी आपण घरात पंक्ती बसवा. नवरा बायको पोरं सोरं नातू पंतू संगतीला पंगतमध्ये बसा आणि खूप असा जेवणाचा आनंद घ्या आणि म्हणा वदन कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. बस एवढंच बोलतो. ही आपली झाली गवार बटाट्याची भाजी. रामकृष्ण हरी.